राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हाप्रकरणी आता केंद्रीय निवडणूक आयोगानं मोठा निकाल दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळाचं चिन्ह ajit pawar गटाला देण्यात आलंय. राज्यसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतलाय, तर sharad pawar यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. अजित पवारांच्या गटाला तर राष्ट्रवादी चिन्ह आणि नाव गेल्यानंतर आता sharad pawar गटाला त्यांच्या नव्या पक्षाचं नाव आणि चिन्ह द्यावं लागणार आहे. तर आज संध्याकाळी चार वाजेपर्यंत sharad pawar गटाला हे चिन्ह आणि नाव द्यावं लागणार आहे. sharad pawar गटाला उगवता सूर्यचिन्ह देऊ शकतात अशी सूत्रांची माहिती आहे. तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असं sharad pawar गटाचं नवं नाव असू शकतं अशी माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली आहे. लोकशाहीत बहुमताला प्राधान्य असल्यानं पक्ष आम्हाला मिळाल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. तर आपण निवडणूक आयोगाचा निर्णय मान्य करतो असं म्हणत पक्ष पळवल्याचा आरोप चुकीचा असल्याचं ते म्हणाले. हा निर्णय अपेक्षितच होता आणि ज्यांच्याकडे बहुमत आणि संघटना सोबत आहे, ज्यांच्या बाजूनच निर्णय येतो, तर त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये ज्यांनी जनादेश मोडला त्यांच्यामुळे जनतेची फसवणूक झाली, मात्र या निर्णयामुळे लोकशाहीची शक्ती दिसली असं वक्तव्य फडणवीसांनी केलंय. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं, त्यामुळे आता मेरिटवर पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांना मिळाल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. सोबत मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांचं अभिनंदन सुद्धा केलंय. निवडणूक आयोगाच्या या संपूर्ण निकालानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnaviसांनी एक्सवरून अजित पवारांचं अभिनंदन केलंय. आमच्या महायुतीतील घटक पक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच घड्याळ चिन्ह निवडणूक आयोगाकडून त्याला मान्यता मिळाली, त्यांचे आणि सगळ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो असं ट्विट फडणवीसांनी केलंय. तर हा अदृश्य शक्तीचा विजय असल्याची प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. दरम्यान महाशक्ती विरोधात लढा देणार असल्याचं सुद्धा त्या म्हणाल्या. राष्ट्रवादी पक्ष शरद पवारांचाच असून या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात न्याय मागणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. निवडणूक आयोगाचा हा निर्णय धक्कादायक आहे. या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याची प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी दिली आहे. देशामधील जवळपास सगळ्याच संविधानिक संस्थांनी स्वायत्तता गमावली असल्यानं तर्कहीन निर्णय देऊन तांत्रिक कारण पुढे केल्याचं ते म्हणाले. आमचा पक्ष आणि आमचं चिन्ह फक्त sharad pawar असल्याची प्रतिक्रिया जयंत पाटलांनी दिली आहे. या संदर्भात त्यांनी sharad pawar यांचा फोटो देखील ट्विट केलाय. सत्तेचा गैरवापर करून पक्ष आणि चिन्ह जरी बळकावलं असलं तरी पक्षाचा बाप आमच्या सोबत आहे अशा शब्दात रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. लढेंगे और जीतेंगे असंही त्यांनी म्हटलंय.
sharad pawar या नावासाठी लढत होतो आणि त्याच नावासाठी लढत राहणार अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे आणि या संदर्भात त्यांनी शरद पवारांचा फोटोही ट्विट केलाय. ज्यावेळी शिवसेना शिंदे गटाला बहाल केली त्याच वेळेस आम्हाला आजचा निकाल अपेक्षित असल्याची प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. तर लोकशाही पायदळी तुडवली जात असल्याची टीका करत आजचा दिवस हा काळा दिवस असल्याचं सुद्धा ते म्हणाले. निवडणूक आयोगाचा निर्णय जाहीर झाल्यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी जोरदार जल्लोष करण्यात आलाय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आपला आनंद साजरा केलाय. अजित पवारांच्या बाजूने निकाल लागल्यानंतर बदलापूरमध्ये अजित पवारांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. यावेळेस कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केलाय, तर महिला कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा विशेष उत्साह पाहायला मिळालाय. निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह ajit pawar गटाला दिल्यानंतर अजितदादा गटाकडून जल्लोष साजरा करण्यात येतोय. भुसावळमध्ये कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत जल्लोष केलाय. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर गोंदियामध्ये फटाक्यांची आतषबाजी करत आणि मिठाई वाटून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. तर हा सत्याचा विजय असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र जैन आणि आमदार मनोहर चंद्रिकापुरा यांनी दिली. बारामतीमधील भिगवण चौकामध्ये ajit pawar समर्थकांकडून फटाके फोडत सेलिब्रेशन करण्यात आलं. यावेळेस मिठाई वाटून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भुसावळमध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश नेमाळेंचं कार्यकर्त्यांनी पेढे वाटत सेलिब्रेशन केलंय. तर यावेळेस कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर दौंडमध्ये आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस मिठाई वाटून हलगी वाजवून जल्लोष साजरा झाला. मंत्रिपदासाठी आपण उद्धव ठाकरेंना एक कोटींचा चेक दिल्याचा गंभीर आरोप दीपक केसरकरांनी केलाय.
चेक दिला, हा मी चेक नंतर लेटर एक कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे.
दरम्यान उद्धव ठाकरेंनी अजून पैसे मागितले होते, मात्र आपल्याकडे आणखी पैसे नसल्यामुळे तेवढेच पैसे आपण दिलेत.
उरलेले असं मी पत्र दिलेलं आता मंत्रिपदासाठी पैसे मागितले इलेक्शनसाठी पैसे मागितले मला काय मी सांगू शकत नाही.
आपलं मंत्रिपद हुकलं आणि त्यासाठी आपण आपली वडिलोपार्जित जमीन विकून पैसे जमवल्याचा आरोप केसरकरांनी केला.
परंतु ज्या दिवशी माझे एक पत्रकार मित्र आदित्य ठाकरेंना भेटायला गेले आणि त्यांनी विचारलं.
तर पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर गुन्हेगारांना पहिलाच तडाखा दिलाय. पुण्यामधील टॉपमोस्ट गुन्हेगारांची परेड त्यांनी घेतली. गजानन मारणे, निलेश घायवळ, आंदेकर या टोळीतील कुख्यात गुंडांना आयुक्तालयामध्ये बोलावून सज्जड दम देण्यात आलाय.
भंडारा गोंदिया जिल्ह्यामधल्या जनता आमच्या सोबत असल्याचा विश्वास नाना पटोलेंनी व्यक्त केलाय. दरम्यान जनतेच्या मनात सरकार विरोधात प्रचंड राग असल्याचं सुद्धा ते म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिव दौऱ्यावर आहेत. तेरणा साखर कारखान्याच्या परिसरात मुख्यमंत्र्यांची भव्य सभा पार पडणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला अधिकच महत्त्व आलंय. त्यामुळे तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांचे भावी खासदार असे या ठिकाणी बॅनर्स लागल्यानं या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री उमेदवाराविषयी काही घोषणा करतायत का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आदित्य ठाकरे आठ फेब्रुवारीला कल्याण दौऱ्यावर जाणार आहे. श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात उमेदवार देण्यासाठी ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. तर आदित्य ठाकरेंच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या बैठका देखील दरम्यान पार पडल्या. उल्हासनगरमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणानंतर लगेचच आदित्य कल्याणचा दौऱ्यावर येत असल्यानं चर्चांना उधाण आलंय. मावळ लोकसभा मतदारसंघात संजोग वाघेरेंना निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. विद्यमान खासदार श्रीरंग बारणे शिवसेनेत गेल्यानं ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना एकजूट केली आहे. देहू रोड येथे ठाकरेंच्या सेनेची कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली असून मावळ लोकसभा पुन्हा काबीज करण्याची व्यूहरचना करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचं सिंधुदुर्गामध्ये गाव चलो अभियान सुरू आहे. नितेश राणे यांनी कणकवलीमधील फोंडा भागात जात नागरिकांशी संवाद साधलाय. पंधरा ऑक्टोबरपर्यंत भाजप कार्यकर्ते गावोगावी जाऊन हे अभियान राबवणार आहेत. तर आता मुंबई समुद्रकिनारी संशयास्पद बोट आढळल्यानं खळबळ उडाली आहे. गेटवे ऑफ इंडियाजवळ धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुवेतमधील एक बोट कोणतीही पूर्वसूचना न देता थेट गेटवे ऑफ इंडियाला धडक दिल्यामुळे खळबळ उडाली आहे. सुरक्षा यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. तीन लोक बोटीवर असल्याची प्राथमिक माहिती असून पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. परभणी तालुक्यामधल्या माळसोन्नामध्ये सुरू असलेल्या सप्ताहामध्ये एकादशी असल्यानं भाविकांना भगरीचं वाटप प्रसाद म्हणून करण्यात आला होता आणि ही भगर खाल्ल्यानंतर काही वेळानं अनेकांना उलटी, जुलाब, चक्कर येणं असे प्रकार सुरू झाले आणि पाहता पाहता हा त्रास अनेकांना होऊ लागला. त्यामुळे ग्रामस्थांनी तसंच भाविकांनी उपचारासाठी परभणी गाठली आणि साधारण शंभरहून अधिक जणांना ही विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती आरोग्य यंत्रणेकडून देण्यात आली आहे. सावंतवाडीमध्ये सिंधुदुर्ग महासंस्कृती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचा शुभारंभ रवींद्र चव्हाणांच्या हस्ते पार पडला. तर आमच्या सरकारनं लोकांचा आनंद निर्बंधमुक्त केलाय आणि सिंधुदुर्ग हा कलावंतांचा जिल्हा आहे असं वक्तव्य रवींद्र चव्हाणांनी केलंय. तर बीडच्या माजलगाव बसस्थानकामध्ये भंगार झालेल्या आणि मोडकळीस आलेल्या बसमधून प्रवाशांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. खिडकीच्या काचा फुटल्यात, बसचा पत्रा देखील जीर्ण झालाय, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वर्तवली जातीये. प्रशासन याकडे लक्ष देणार का असा संतप्त सवाल प्रवासी विचारतात.
लोणावळ्यामध्ये पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकाचा तुंगारली धरणात बुडून मृत्यू झाला. धरणात पोहायला उतरल्यानंतर पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रेस्क्यू पथकाला ही माहिती मिळताच त्यांनी मृतदेह बाहेर काढला. तर आता राष्ट्रवादी चिन्ह आणि पक्ष दोन्ही अजित पवारांना मिळाल्यानंतर जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यात इस्लामपूर इथं अजितदादा गटाच्या केदार पाटील यांनी जल्लोष केलाय. फटाके फोडत, पेढे वाटत निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पुणे विद्यापीठामधील ललित कला केंद्रातील विद्यार्थ्यांच्या भ्याड हल्ल्याचा अमळनेरमध्ये काँग्रेस आणि पुरोगामी संघटनांनी निषेध नोंदवलाय. जातीयवादी हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची काँग्रेस आणि पुरोगामी संघटनेतर्फे मागणी करण्यात आलेली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तुळजापूर सोलापूर लातूर राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. तर तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्गाच्या भूसंपादनात वेगवेगळ्या ठिकाणी कमी जास्त दरानं मोबदला दिला जातोय. दरम्यान राज्य आणि केंद्राची दडपशाही थांबवावी असा आरोप स्वाभिमानीनं केलाय. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यामधल्या वांगीफाटा इथं जागेच्या वादातून दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. सिल्लोड ग्रामीण पोलिसांची तक्रार नोंदवणारी यंत्रणा बंद असल्यानं काल रात्री उशिरापर्यंत तक्रार नोंदवली जाऊ शकलेली नाहीये. विदर्भ मराठवाड्यात येत्या शनिवारनंतर पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असेल असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान पुण्यात पुढील तीन दिवस आकाश निरभ्र राहणार आहे आणि कमाल तापमानाचा पारा चौतीस ते पस्तीस आणि किमान तापमान चौदा ते सोळा अंशावर जाण्याची शक्यता आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर सतत वाहतूक कोंडी आणि अपघात होत आहेत. तर हे अपघात अवजड वाहनांमुळे होत आहेत आणि आरटीओच्या नियमावलीनुसार मालवाहतूक न करणाऱ्या वाहनांवर आरटीओनं कारवाई करावी अशी मागणी ठाकरे गटाच्या शिववाहतूक सेनेनं केली आहे. मुंबई शहरामध्ये राज्य आणि परराज्यातून येणाऱ्या बस सेना बसेसना आता मुंबईच्या प्रवेशद्वारावरच थांबवण्यात येणार आहे. वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पालिकेनं जकात नाकाच्या मोकळ्या जागेत वाहतूक हब उभारण्याचा निर्णय घेतलाय. जकात नाक्यांचा विकास करण्यासाठी लवकरच निविदा प्रक्रिया राबवली जाणार असल्याची माहिती पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी दिली आहे. ऐन हिवाळ्यात मुंबईकरांना उन्हाच्या झळा बसतायत. सध्याचं किमान तापमान चौतीस अंशांवर पोहोचलंय आणि आता हे तापमान छत्तीस अंशावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात दुपारनंतर उष्णता अधिक वाढेल.
मराठा आंदोलकांवरील दाखल गुन्ह्यांबाबत राज्य सरकारची महत्त्वाची बैठक पार पडली आहे. आंदोलकांवर दाखल गुन्हे रद्द करणे अथवा मागे घेण्यासंदर्भात मंत्रालयात महत्त्वाची चर्चा झाली आहे. बैठकीमध्ये महत्त्वाचे अधिकारी सुद्धा उपस्थित होते. अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार आहे, सोबतच ग्रॅच्युटी सुद्धा दिली जाणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना आता दीड लाख ते एक लाख शहात्तर हजार रुपये ग्रॅच्युटी दिली जाईल. तर पेन्शन किती द्यायची यावर अजून विचार सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमधील दारुड्या मास्तरचा व्हिडिओ व्हायरल होतोय. दारू पिऊन गुरुजी शाळेत अध्यापन करत असल्याचा आरोप पालकांकडून करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणाची शिक्षण अधिकाऱ्यांकडून दखल घेण्यात आलेली असून अधिक चौकशी सुरू आहे. तर अकोला एपीएमसी मध्ये तुरीच्या दरात तेजी कायम आहे. बाजारपेठेत तुरीला दहा हजार आठशे रुपये दर मिळाले आणि तुरीची आवक घटली आहे, तर वद भाव जे आहेत ते वधारलेले असून लवकरच तुरीचे दर अकरा हजारांचा टप्पा पार करतील असा अंदाज अभ्यासकांकडून वर्तवला जातोय. आणि या बातम्यांचं बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा news eighteen Lokmat.